Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी टेन्सवर आधारितच एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ घेऊन आली आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये बोलत असताना वेगवेगळ्या काळातली वाक्यही बोलत असतो. म्हणजे जेव्हा आपण इंग्रजीमध्ये बोलत असतो तेव्हा वेगवेगळ्या काळातली वाक्यही बोलत असतो. पण आपण जेव्हा ही इंग्रजीतून वाक्य बोलत असतो तेव्हा वेगवेगळ्या प्रकारची सहाय्यकारी क्रियापदेही वापरत असतो, जसे की am, is, are, was, were, have, has, had, do, does, did अशा प्रकारची सहाय्यकारी क्रियापदे आपण वापरत असतो. मग आता या सहाय्यकारी क्रियापदानंतर मुख्य क्रियापद हे वापरले जाते. मग आता हे मुख्य क्रियापद कोणत्या रूपात वापरावे, म्हणजेच V1 फॉर्ममध्ये का V2 फॉर्ममध्ये का V3 फॉर्ममध्ये, याबाबत आपण कन्फ्यूज होतो, आपल्याला समजत नाही. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये हे कन्फ्युजन मी दूर करणार आहे. म्हणजेच हे जे मुख्य क्रियापद आपण वापरत असतो ते मुख्य क्रियापद वापरण्याची एक सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे. आधी आपण मराठीतलं सेंटेन्स बघू. मी माझा गृहपाठ केला आहे, अशा प्रकारचं वाक्य जर आपल्याला इंग्रजीतून बोलायचं असलं, आता हे वाक्य आहे अर्थातच केला आहे म्हणजेच क्रिया इथे पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हे जे वाक्य आहे पूर्ण वर्तमान काळातलं आहे. मग आता तुम्हाला माहिती आहे की पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण हॅव किंवा हॅज वापरतो, मग त्यानंतर आपण मुख्य क्रियापद वापरतो. पण मग आता हे मुख्य क्रियापद कसं वापरायचं, V1, V2 का V3 फॉर्ममध्ये वापरायचं, त्याची सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आता हेच सेंटेन्स मग इंग्रजीमध्ये कसं होणार आहे. मीसाठी इथे आय वापरला आहे, त्यानंतर आपण घेतलेलं आहे ते सहाय्यकारी क्रियापद have, I have. त्यानंतर इथे मुख्य क्रियापद आहे केला, म्हणजेच मूळ क्रियापद इथे करणे आहे. मग करणे यासाठी आपण इंग्रजीमध्ये डू हे क्रियापद वापरतो, हे मुख्य क्रियापद आहे. मग आता डू वापरायचं, डज वापरायचं, डीड वापरायचं का डन वापरायचं, तेच आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर माय होमवर्क म्हणजेच काय, तर माझा गृहपाठ. तर त्यासाठी मी इथे आधी एक्सप्लेन करणार आहे. बघा, आता आपल्याला कन्फ्युजन आहे की आपण do, does, did किंवा डनपैकी काय वापरायचं. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा अशा प्रकारचे सेंटेन्स असते, म्हणजे सहाय्यकारी क्रियापद म्हणून ह्या वापरले जाते, तेव्हा त्यानंतर येणारे मुख्य क्रियापद हे कोणते असते. बघा, हॅव किंवा हॅज, भूतकाळ जर असला पूर्ण भूतकाळ तर आपण अर्थातच हॅड वापरतो. म्हणजे हॅव असो, हॅज असो किंवा हॅड असो, या तिघांपैकी कोणतंही सहाय्यकारी क्रियापद जर असलं तर त्यानंतर येणारं मुख्य क्रियापद हे V3 फॉर्ममध्ये येते, हे लक्षात ठेवायचं. V3 form म्हणजेच काय, तर क्रियापदाचे तिसरे रूप. यालाच काय म्हणतात, क्रियापदाचे तिसरे रूप. तर मग आता आपण इथे अर्थातच क्रियापद काय आहे, डू म्हणजेच करणे. मग आपण इथे बघणार आहोत की डू हे V1 फॉर्ममध्ये आहे, म्हणजेच पहिलं रूप आहे. त्यानंतर डीड हे V2 फॉर्ममध्ये आहे, म्हणजेच हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. आणि डन, बघा DONE done हे क्रियापदाचे तिसरे रूप आहे. मग मी इथे सांगितलंच की have, has किंवा हॅड या सहाय्यकारी क्रियापदानंतर केव्हाही वाक्य पूर्ण वर्तमान काळातलं आहे, इथे केव्हाही क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे. मग आता इथे डू याचं तिसरं रूप काय आहे? V3 form done आहे. म्हणून आपण इथे do, does, did आणि डन यापैकी काय वापरणार आहोत? तर डन हे क्रियापद वापरणार आहोत. म्हणून इथे काय येणार आहे? I have done. बघा, डन माय होमवर्क म्हणजेच काय, तर मी माझा गृहपाठ केला आहे. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता तसंच नेक्स्ट सेंटेन्स बघा. आम्ही काल TV पाहिला नाही, हे मराठीतलं सेंटेन्स आहे. त्यानंतर इथे इंग्रजीमध्ये आम्हीसाठी आपण वी वापरलेलं आहे आणि पाहिला नाही म्हणजेच हे नकारार्थी वाक्य आहे, म्हणून आपण इथे did नॉटचं संक्षिप्त रूप डिडंट वापरलेलं आहे. त्यानंतर इथे मुख्य क्रियापद आहे पाहिला म्हणजेच पाहणे. आता TV पाहणे यासाठी आपण वॉच हा शब्द वापरत असतो. मग आता वॉचचं इथे कोणतं रूप वापरायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. नंतर काल TV हे राहिलेले शब्द आहेत, ते TV yesterday असं आपण इथे लिहिलेलं आहे. We didn't dash TV yesterday. मग आता इथे वॉच वापरायचं, वॉच्ड वापरायचं म्हणजे V2 form का वॉचिंग ING प्रत्यय असलेलं क्रियापदाचं रूप वापरायचं, तेच आता आपण बघणार आहोत. तर एक गोष्ट मग इथे लक्षात ठेवायची, मी तेच आता इथे एक्सप्लेन करणार आहे की जेव्हा केव्हा सहाय्यकारी क्रियापद म्हणून डोंट म्हणजेच काय, do नॉटचं संक्षिप्त रूप, त्यानंतर डझंट म्हणजेच काय, डज नॉटचं संक्षिप्त रूप आणि डिडंट म्हणजेच काय, did नॉटचं संक्षिप्त रूप. या तिघांपैकी कोणतंही जर संक्षिप्त रूप आलेलं असलं, don't, doesn't किंवा डिडंट, इथे डिडंट आलेलं आहे, तर त्यापुढे येणारं जे मुख्य क्रियापद असते ते कोणत्या रूपात वापरलं जाते? तर ते ED स्वरूपात वापरलं जाते का? नाही. म्हणजेच V2 फॉर्ममध्ये वापरलं जाते का? नाही. ING प्रत्यय असलेलं वापरलं जाते का? तर ते सुद्धा नाही. म्हणजे त्यानंतर S प्रत्यय असलेलं वापरलं जाते का? तर ते सुद्धा नाही. तर मग डिडंट नंतर जे मुख्य क्रियापद येणार आहे ते येणार आहे त्याच्या मूळ रूपात, म्हणजेच त्याला आपण V1 form म्हणतो, V1 form, base form असं सुद्धा आपण त्याला म्हणत असतो. त्याच्या बेस फॉर्ममध्ये म्हणजेच वॉच, वॉच हे काय मूळ क्रियापद आहे, म्हणून डिडंट नंतर केव्हाही क्रियापदाचं मूळ रूप हे वापरलं जाते. म्हणून इथे काय येणार आहे?
वॉच, म्हणजेच we didn't watch TV yesterday. आम्ही काल TV पाहिला नाही, हे लक्षात ठेवायचं. डिडंट नंतर येणारं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असते की डीड जर वाक्यामध्ये आलेलं असतं, अर्थातच नकारार्थी वाक्यामध्ये आपण वापरतो, डिडंट नंतर केव्हाही क्रियापदाचं मूळ रूप हे वापरलं जातं अशा प्रकारे. मग ही ट्रिक त्यासाठी लक्षात ठेवायची. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मी लिहिलेला आहे इथे, ती शाळेत गेली आहे. आहे म्हणजे वर्तमान काळातलं वाक्य आहे आणि गेली आहे म्हणजेच हे पूर्ण वर्तमान काळातलं वाक्य आहे. आता हेच वाक्य इंग्रजीमध्ये इथे कसं तयार झालेलं आहे? तीसाठी आपण शी वापरलं आहे आणि अर्थातच पूर्ण काळामध्ये आपण वर्तमान काळ आहे म्हणून इथे शी नंतर आपण काय वापरलेलं आहे? हॅज वापरलेला आहे. नंतर डॅश म्हणजेच इथे मुख्य क्रियापद येणार आहे आणि टू the school म्हणजेच काय? शाळेत किंवा शाळेमध्ये. She has dash to the school. मग आता गेली, गेली हे मूळ क्रियापद आहे. मग गेली म्हणजे जाणे हे मूळ क्रियापद आहे. त्यासाठी आपण काय वापरतो? गो हा शब्द इंग्रजीत वापरतो. मग आता गो याचं कोणतं रूप इथे हॅज नंतर येणार आहे? वरतीसुद्धा अशा प्रकारचं सेंटेन्स आपण घेतलं आहे. बघा, गो येणार आहे हॅज नंतर का वेंट येणार आहे का गॉन येणार आहे, ते आपण इथे बघणार आहोत. तर इथे बघा, अशा प्रकारचं सेंटेन्स आपण वरसुद्धा बघितलेलं आहे. हे बघा, सहाय्यकारी क्रियापद म्हणून हॅव किंवा हॅज किंवा हॅड. हॅड हे पूर्ण भूतकाळात वापरलं जाते, लक्षात ठेवायचं. आणि हॅव किंवा हॅज हे कर्त्यानुसार वर्तमान काळात, पूर्ण वर्तमान काळात वापरलं जाते. यापैकी जर कोणतंही सहाय्यक क्रियापद असेल तर त्यानंतर येणारं जे मुख्य क्रियापद असते ते कोणत्या रूपात असते? तर त्याच्या V3 फॉर्ममध्ये असते. V3 form म्हणजेच काय? तर क्रियापदाचे तिसरे रूप. मग आता इथे मूळ क्रियापद काय आहे? जाण्यासाठी गो वापरावा लागणार आहे आपल्याला. मग गो हे आहे V1 फॉर्ममध्ये, वेंट आहे V2 फॉर्ममध्ये आणि गॉन हे आहे V3 फॉर्ममध्ये. मग काय सांगितलं मी की have, has किंवा हॅड नंतर V3 form वापरायचा. म्हणजेच V3 form कोणता आहे इथे? गॉन. म्हणजेच आपल्याला वापरावं लागणार आहे इथे हे शेवटचं ऑप्शन गॉन. म्हणजेच काय? She has gone to the school. ती शाळेत गेली आहे. बघा, हे लक्षात ठेवायचं की सहाय्यकारी क्रियापद कोणतं असलं म्हणजे त्याच्यानंतर मूळ क्रियापद कोणत्या रूपात येते, हेच आपण इथे बघतो आहे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तो काल अभ्यास करत होता. बघा, तो काल अभ्यास करत होता म्हणजेच काय? होता म्हणजेच इथे आहे भूतकाळ.
आणि करत होता म्हणजेच काय, तर करण्याची क्रिया ही सुरू होती त्याची, अभ्यास करण्याची. मग आता इथे तोसाठी आपण काय वापरलेलं आहे? ही. आणि होतासाठी इथे वॉज. आणि इथे वॉज नंतर आपल्याला मुख्य क्रियापद वापरावं लागणार आहे. मुख्य क्रियापद अभ्यास करत म्हणजेच काय? मूळ क्रियापद आहे अभ्यास करणे, त्याला आपण स्टडी हा शब्द वापरतो. राहिलेला शब्द इथे घेतलेला आहे कालसाठी यस्टरडे, म्हणजेच काय? He was dash yesterday. म्हणजे आपल्याला इथे स्टडीसाठी योग्य क्रियापदाचे रूप वापरावे लागणार आहे. तर मग आता इथे सुद्धा मी एक्सप्लेन करणार आहे. बघा आता जर एम सहाय्यकारी क्रियापद लिहिते मी, एम is R ही वर्तमान काळातली झाली आणि वॉज किंवा वेअर ही भूतकाळातली सहाय्यकारी क्रियापद झाली. म्हणजे ही सहाय्यकारी क्रियापद आहेत. एम is R वर्तमान काळातली, वॉज वेअर ही भूतकाळातली. यापैकी कोणतंही जर सहाय्यकारी क्रियापद आलेलं असेल वाक्यात तर त्यानंतर येणारं मुख्य क्रियापद हे कसे येणार आहे, तर त्याच्या ING फॉर्ममध्ये येणार आहे. बघा ING फॉर्ममध्ये, हे लक्षात ठेवायचं. एम is R असो म्हणजेच वर्तमान काळात आपण एम is R वापरतो, भूतकाळात वाज वेअर वापरतो, मग यापैकी कोणतंही असो त्यानंतर येणारं मुख्य जे क्रियापद आहे, मग अभ्यास करण्याचे मुख्य क्रियापद स्टडी हे आहे, तर ते कोणत्या रूपात येणार आहे? त्याच्या ING प्रत्यय असलेल्या रूपात. म्हणजेच बघा इथे ऑप्शन दिलेले आहे स्टडी, स्टडीड आणि स्टडिंग. स्टडिंग म्हणजेच इथे हे ING प्रत्यय असलेलं स्टडीचं रूप आहे. म्हणजेच याचा अर्थ बरोबर करेक्ट ऑप्शन काय असणार आहे आपलं, तर स्टडिंग. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? स्टडिंग. बघा ही गोष्ट लक्षात ठेवायची, कारण इथे वाज आलेलं आहे. एम असलं, इज असलं, आर असलं, वाज असलं, वेअर असलं तर त्यानंतर येणारं मुख्य क्रियापद हे ING प्रत्यय असलेलं वापरून टाकायचं, म्हणजे ते बरोबरच येणार आहे, हे लक्षात ठेवायचं. He was studying yesterday, तो काल अभ्यास करत होता, अशा प्रकारे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तो पुस्तक वाचत आहे. बघा हे सुद्धा सेंटेन्स आहे, म्हणजेच हे वर्तमान काळातलं आहे आणि वाचत आहे म्हणजेच वाचण्याची क्रिया ही सुरू आहे. मग आता हे वाक्य इंग्रजीमध्ये इथे कसं तयार झालेलं आहे, तोसाठी आपण ही वापरलेला आहे आणि आहेसाठी इथे इज वापरलेला आहे. He is, त्यानंतर मुख्य क्रियापद इथे आपल्याला वापरावं लागणार आहे. मग मराठी वाक्यातलं मुख्य क्रियापद कोणतं आहे? वाचत, म्हणजेच वाचणे. त्यासाठी आपण रीड हा शब्द वापरतो इंग्रजीमध्ये. काय वाचत आहे तर पुस्तक, म्हणून आपण इथे ए बुक लिहिलेलं आहे. He is dash a book. मग आता इज नंतर रीड हे येणार आहे, रीड्स येणार आहे का रीडिंग येणार आहे? बघा तुमच्या लक्षात आलेलंच असेल की वर जे मी एक्झाम्पल घेतलेलं आहे, जे वाक्य घेतलेलं आहे त्या वाक्यासारखंच हे वाक्य आहे, फक्त इथे सहाय्यकारी क्रियापद बदललेलं आहे. त्यामुळे आता तुम्ही ते बघून इथे काय करायचं आहे की या इज नंतर रीडचं कोणतं मुख्य क्रियापद, सॉरी, is नंतर रीड हे जे मुख्य क्रियापद आहे त्याचं कोणतं रूप येथे येणार आहे ते तुम्ही हे वाक्यामध्ये लिहून ते वाक्य तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे आणि तिथे मी तुमचं ते ॲन्सर चेक करणार आहे. तेव्हा अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या काळामध्ये जर सहाय्यकारी क्रियापदं आली तर त्या सहाय्यकारी क्रियापदानंतर येणारं मुख्य जे क्रियापद असते ते कोणत्या रूपात आपण वापरलं पाहिजे त्याची अगदी सोपी अशी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.